पीएमपीच्या ताफ्यातील उपलब्ध असलेल्या बसद्वारे प्रभावी सेवा पुरवण्यासाठी पीएमपीने वाहतूक आराखडा तयार केलाय. शिवाजीनगर येथील मध्यवर्ती स्थानकापासून महत्वाचे 10 मार्ग सुरू केल्यास 5 मिनिटात प्रवाशांना बस मिळू शकते, असं आराखड्यात नमूद करण्यात आलंय.
पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यात रस्त्यावर धावणाऱ्या सरासरी 1450 बस आहेत. याद्वारे पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन शहरातील 350 मार्गावर सार्वजनिक वाहतूक सेवा दिली जाते. मात्र शहराच्या लोकसंख्येनुसार प्रवासी संख्याही लक्षणीय आहे. त्यामुळे काही मार्गावर प्रवाशांना बराच वेळ बसची प्रतीक्षा करावी लागते. त्यामुळे शिवाजीनगर येथे उभारण्यात येणाऱ्या मेट्रो स्थानकाच्या जवळच पीएमपीचे मध्यवर्ती स्थानक उभारून तेथूनच शहरातील 10 ठिकाणी जाणारे मार्ग सुरू करण्यासंदर्भात पीएमपीचे क्वालिटी कंट्रोलर अनंत वाघमारे यांनी वाहतूक आराखड्यात काही बाबी नमूद केल्यात. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील 10 टोकांना जोडणारे रस्ते या आराखड्यात नमूद करण्यात आलेत. याप्रमाणे 50 ते 60 बस दर दिवशी सोडल्या तर पुणे आणि पिंपरी चिंचवडकरांना दर 5 मिनिटाला बस मिळू शकते, असंही या आराखड्यामध्ये नमूद करण्यात आलंय. एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून या आराखड्यात सुचवण्यात आलेल्या मार्गांवर.